नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राज काळे आपल्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आता आपण माळेगाव येथील प्रगतशील शेतकरी श्री अक्षय शिंदे यांच्या एका अ, कांदा रोपवाटिकेमध्ये आहोत. तर ह्या रोपासाठी पूर्णपणे रेवा कृषी तंत्रज्ञान त्यांनी वापरलेलं होतं. तर आपण पाठीमागे बघू शकतो, उत्कृष्ट असं कांद्याचं रोप इथं तयार झालेलं आहे, लागवडयोग्य. विशेष म्हणजे याला चाळीस ते पंचेचाळीस दिवस पूर्ण होत आहेत. जबरदस्त अशी ग्रेनरी आपण त्या रोपाला बघू शकतो.
होतं हे पण मार होत नाही एक तारखेला पाहिजे.
कुठलीही मर त्या रोपामध्ये आपल्याला बघायला मिळत नाही आहे.
ज्या दिवशी दिवस होती का दिवाळी
जबरदस्त अशी पांढरी मुळी आपण लाईव्हमध्ये इथे बघू शकतो.
सव्वा महिन्याचा क्रॉप झाला, दीड महिन्याची मला.
कारण नाही बाय, ह्यो किती तारखेच फोटो पाय. लाल कांद्याचं रोप माझ्या वावरात तसंच होतं सत्तावीस ऑगस्ट.
कुठल्याही शेतकरी बांधवांना कांदा पिकाविषयी मार्गदर्शन हवे असल्यास Reva krushi tantra
आता किती तारीख?
November.
Vadgaonpan येथे अ, संपर्क करू शकता.
ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर, नोव्हेंबर.
आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे नव्याण्णव एकवीस छत्तीस त्रेपन्न झिरो सहा.
सत्तावीस ऑगस्टला वावरात रोप तसंच होतं. ऑक्टोबर, नोव्हेंबर, मग काय?
धन्यवाद.
अरे.